बदलापूरच्या दर्शकांनो, काळजी करू नका. हा व्हिडिओ जरी आपल्या बदलापूरचा नसला तरी सुद्धा आपल्या बदलापूरची उल्हास नदी अशी होण्यास वेळ लागणार नाही. असं आम्ही का बोलतोय माहीत आहे का? गेले काही दिवसांपूर्वी आपले बदलापूरच्या माध्यमातून आम्ही एक व्हिडिओ शेअर केला होता, ज्यात एका महिलेला उल्हास नदीमध्ये गोणी भरून निर्माल्य आणि पूजा सामग्री टाकताना पाहिलं गेलं. पण हा प्रकार एक दोन दिवसांचा नाही, अशा घटना दररोज घडतात आणि जे थांबवण्याचा प्रयत्न करतात त्यांनाही उलट अरेरावी ऐकावी लागते. निर्माल्य कलश ठेवलेले असताना सुद्धा असे काही लोक उल्हास नदी घाण करत आहेत. जर वेळेवर यावर कारवाई झाली नाही तर नदीचं सौंदर्य संपणार हे निश्चित. आता एकच उपाय, उल्हास नदीवर मजबूत सुरक्षा जाळी बसवावी आणि जो कोणी नदीत कचरा टाकेल त्याच्यावर कठोर कारवाई व्हायला हवी. तुम्हाला काय वाटतं, हा प्रश्न प्रशासनाने गंभीरतेने घ्यायला नको का? आपल्या प्रतिक्रिया नक्की द्या आणि बघत रहा आपले बदलापूर.